बऱ्याच स्त्रियांना घरातील कामामुळे किंवा इतर कोणत्या कामामुळे ही व्रतकथा वाचता येत नाही त्यांच्यासाठी ही व्रतकथा मी घरगुती पद्धतीत सादर करीत आहे श्री महालक्ष्मी महात्म्या ओम श्रीं क्लूम ओम धन द धन देही माम ओम ह्रीं श्रीलक्ष्मीभ्यो ओम श्रीं क्लूम ओम धन द धन देही माम ॐ ह्रीं श्रीलक्ष्मीभ्यो नमः ॐ श्रीं क्लूं ॐ धनदधनदेही माम ॐ ह्रीं श्रीलक्ष्मीभ्यो नमः श्रीमहालक्ष्मीदेवी च कहाणी श्रीगणेशाय नमः श्रीमहालक्ष्मीदेवे नमः ॐ श्रीं क्लूं ॐ धनद धन देही माम ओम धनदाय नमस्तुभ्यम निधी पद्याधिपाचव तत्प्रसादा धनधान्य संपदा मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठानी सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रशवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरजचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अन्वानी राणातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्येचं नाव होतं शांबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण गं तू कुठून आलीस काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवं आहे काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार पाहून माझ्यावरच ओरडतील उनं धुणं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशांना भाळली माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं आज ते केलं आता राणी पदावर बसली देवीची आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशांची धुंदी आली गोर गरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरिबन भिकारीन तिला कोण विचारत आहे पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली पाठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने घराघरा डोळे फिरविले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी, सुधार दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुखा संसार चालू होता भद्रशवा व सुरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं चा राज्य लुबाडलं सुरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणा मनात फिरून राजाराणीने कष्टाने दिवस काढायला सुरुवात केली भद्रशवाला कन्येला भेटावंसं असं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रशवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यांना सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराज नोकराकडे देऊन राजासोबत राजा परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सूरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भ भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी किनारी वेळ बसली दमली होती त्यावेळी एकदा सी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा शांबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला आई सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच शांबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं होतं तोंडून शब्द फुटत नव्हतं आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली शांबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला शांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मीदेवीच्या कृपेनं या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशांचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरानं विचारलं माहेराहून काय आणलंस शांबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातील खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अळणी असतो ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमाणी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलावून घेतलं भद्रशवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रशवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रशवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातात हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर कोसरत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रशवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रशवास सूरत चंद्रिका घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधान आलं होतं तो होता गुरुवार लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवानाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची परिस्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरलं अशी साठा उत्तराची कहाणी उत्तरी, सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी